श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, कामदा एकादशीचे व्रत हे दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला केले जाते. तर हे व्रत यावर्षी एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पाळले जाणार आहे. तर हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी व्रत केल्याने श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंची यथासांग पूजा केल्याने भक्ताला ऐश्वर आणि समृद्धी प्राप्त होते. त्याचबरोबर बघा, या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. कामदा एकादशीच्या दिवशी व्रत ठेवणे आणि काही उपाय करणे सुद्धा शुभ मानले जाते. कामदा एकादशीच्या दिवशी काही उपाय केल्याने भक्तांना कृपाशीर्वाद, श्रीहरी विष्णू यांचा कृपाशीर्वाद मिळतो. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या कामदा एकादशीच्या दिवशी काय उपाय करायचे आहेत हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी तसेच आपल्या आर्थिक समस्या दूर करण्यासाठी किंवा जर तुमच्या व्यापार उद्योगामध्ये किंवा तुमच्या नोकरीमध्ये जरा समस्या येत असतील, तुम्हाला पैशाबाबतीतील काही समस्या असतील तर या सर्व समस्यांवर उपाय म्हणजे कामदा एकादशी. तर बघा, या कामदा एकादशीचे व्रत हे अत्यंत प्रभावशाली व्रत आहे. या कामदा एकादशीच्या दिवशी जे लोक व्रत करतात, श्री हरी विष्णू यांची मनापासून सेवा करतात, त्यांच्या सर्व समस्या दूर होतात असे म्हटले जाते. म्हणूनच बघा, या कामदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे आणि श्री हरी विष्णू यांचे स्मरण करायचे. त्यानंतर बघा, आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपली देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला श्री हरी विष्णू यांची यथासांग पूजा करायची आहे. आणि त्या तर बघा, आपल्याला धनप्राप्तीसाठी काय करायचे आहे तर पिवळे वस्त्र परिधान करावे आणि दुधामध्ये केशर मिसळून भगवान विष्णूंना आपल्याला अभिषेक करायचा आहे. हा असा अभिषेक केल्याने आपल्याला आर्थिक संकटांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह कमजोर असेल तर या कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला हळदीच्या सात गाठी अर्पण करायच्या आहेत. असे केल्याने साधकाच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. कारण बघा, जर आपला गुरुग्रह स्ट्रॉंग असेल, मजबूत असेल तर आपल्या जीवनात कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. तुमच्या ज्या काही पैशाबाबतीतील समस्या असतील किंवा आर्थिक समस्या असतील त्या दूर होतात. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या जीवनामध्ये अडथळे असतील, नोकरी, व्यापार, उद्योगामध्ये जर तुमची प्रगती होत नसेल किंवा तुम्हाला यश प्राप्ती होत नसेल तर तुम्ही आजच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू यांना अकरा पिवळी फुले अर्पण करायचे आहेत. त्याचसोबत विष्णू चालिसाचे आपल्याला पठण करायचे आहेत. असे केल्याने आपल्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतात आणि आपल्या व्यापार, नोकरी, उद्योगामध्ये आपली प्रगती होते. तसेच बघा, जर तुमच्या घरामध्ये काही पैशाच्या अडचणी असतील, तुम्हाला पैशाबाबतीतील काही समस्या जाणवत असतील किंवा तुमच्या व्यापार उद्योगामध्ये तुम्हाला यशप्राप्ती होत नसेल, तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन होत नसेल किंवा पैशाच्या काही तुमच्या समस्या असतील, घरात पैसा येतो पण ते तो टिकत नाही, जर तुम्हाला अशा काही समस्या असतील तर या कामदा एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीच्या पाच पानांचा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्याला तुळशीची पाच पाने घ्यायची आहेत आणि त्यांना हळद लावून भगवान विष्णू यांना अर्पण करायचे आहेत. हा उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये ज्या काही पैशाबाबतीतील समस्या असतील त्या सर्व दूर होतात.
त्याचबरोबर बघा, आपल्या मनोकामना पूर्तीसाठी आपल्याला एकादशीच्या दिवशी आपल्या मनातल्या मनात आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. जितक्या जास्त वेळ आपल्याला हा जप करणे शक्य होईल तितक्या जास्त वेळ हा जप आपल्याला करायचा आहे आणि संध्याकाळी आपल्याला तुळशीसमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही या कामदा एकादशीच्या दिवशी हे उपाय केले तर नक्कीच तुमच्या जीवनातील गरिबी दूर होईल. तुमच्या ज्या काही पैशाच्या बाबतीत समस्या असतील त्या सर्व दूर होतील आणि तुमच्याकडे हळूहळू पैशाच्या पैशाचा ओघ वाढेल आणि तुमची गरिबी ही क्षणार्धात दूर होईल. तर बघा, या कामदा एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर करण्यासाठी तसेच आपल्या ज्या काही समस्या उद्भवतात त्यासाठी आपल्याला हे कामदा एकादशीचे व्रत करायचे आहे आणि त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचीसुद्धा पूजा करायची आहे. तर बघा, जर हे उपाय केले तर नक्कीच तुम्हाला प्रभाव दिसून येईल आणि हळूहळू तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या दूर होतील आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होईल. तर बघा, आपल्याला आजच्या व्हिडिओमधील माहिती हे कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.